नमस्कार, MASHAL news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे आणि संघर्ष समिती विक्रमगड यांच्यामार्फत विक्रमगडमध्ये आदिवासी दिनाचं आयोजन आपले करण्यात आलेलं आहे. अतिशय आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे. परंतु आज या दिवशी विक्रमगडमधील आमचे जे युवक आहेत, शिष्टमंडळ जे आहे, जे आमचे कार्यकर्ते, ते या ठिकाणी एक निषेध नोंदवणार आहेत आणि तो निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. तो निषेध नेमकी कोणत्या गोष्टीसाठी होतोय हे आपण आता या ठिकाणी आदर्श संघर्ष समितीचे जे आपले कार्यकर्ते आहेत यांच्याकडून आपण विचारून आपले नेमका आता या ठिकाणी आपण निषेध नोंदवतोय, नेमका विषय काय आहे?
खरं तर आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा आदिवासींचा सण असतो आणि या उत्सवाप्रसंगी आम्ही आज निषेध व्यक्त करतो. तर ह्या सरकार आणि ही हुकुमशाही व्यवस्थेचा निषेध व्यक्त करतो. आजच्या जागतिक आदिवासी दिनाची थीम आहे ती म्हणजे आदिवासींच्या हक्कांचं संरक्षण. परंतु या देशामध्ये आदिवासींच्या हक्कांचं संरक्षण होण्याऐवजी सतत हनन होत आहे. आज 17 पदभरती जी पेसा संवर्गात अंतर्गत आहे आणि ती आरक्षित जागेवरती आहेत, नियुक्त्या त्यांच्या बाकी आहेत. आज पेसाचे सर्व उमेदवार ज्यांना नियुक्ती मिळणार होत्या, मग शिक्षक असो, तलाठी असो, वनरक्षक असो, ग्रामसेवक असो किंवा इतर जी 17 पदं आहेत त्यांची नियुक्त्या देणं अपेक्षित असताना परंतु सरकार कुठलीही नियुक्ती देत नाही. त्याच पद्धतीने 13 जिल्ह्यांमध्ये पेसाची भरती झालेली आहे, परंतु त्या 13 जिल्ह्यांमधील जे पेसा क्षेत्र सोडून आणि इतर मुलं जे आहेत, म्हणजे आपण त्याच्यामध्ये सगळेच घेऊ, SC, ST, OBC सगळेच सगळे समाज बांधवांच्या मुलांना तिथे मात्र नियुक्ती दिली आणि पेसामधील आदिवासी मुलांना मात्र नियुक्ती रखडवलेली आहे. तर हा सरकारचा दुटप्पीपणा आहे आणि या आदिवासी दिनाच्या निमित्त आम्ही या सगळा म्हणजे सरकार कोणतीही दखल घेत नाही आणि सरकार कोणतीही दखल घेत नसल्यामुळे सरकार दखल घेत नाही. आज मुलांचे 9 दिवस झालेत उपोषणाला, तिथे कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये या आमच्या अधिकारांचं संरक्षण करत नाही सरकार, त्यामुळे आम्ही सरकारच्या सगळ्याच भूमिकेचं जाहीरपणे आज या जागतिक आदिवासी दिनी निषेध व्यक्त करतो.
हे होते गुरुनाथ सहारे. आणि एकंदरच सरकारने आदिवासी पेशा भरतीवरती जो भरती व्हायला पाहिजे ती भरती काय करून दिलेली नाही आणि तो एक आदिवासी अन्याय आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या आज आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. धन्यवाद. Press reporter Ganesh Basu, Gangaram Warangade, MASHAL.